अ, आदित्य ठाकरेंनी लोकसभा निवडणूक का नाही लढवली? साधारणतः खूप चर्चा होती की कल्याणमधून आदित्य ठाकरे निवडणूक लढवतील.
नाही, काही काही लोकांना जास्ती महत्त्वाचं महत्त्व द्यायचं नाही, काही काही लोकांना तुम्ही समोर उभे राहिलात की त्यांना महत्त्व मिळतं, लाईमलाईट मिळते, ते नाहीये. पण लोकसभा निवडणूक ही माझ्या नेहमी मनात राहिलेली आहे. पण मला हे जाणवायला लागलं की आत्ता तरी ह्या घडीला मला राज्यात राहून सेवा करण्याची संधी जास्ती आहे आणि गरज पण मला इथेच राहून काम करण्याची जास्त. तसं जर पाहायला गेलं तर आमचं दोन हजार एकोणीस पहिलं मी निवडणूक लढलो, मग सगळी जे काही घडलं त्याच्यामुळे उद्धव साहेबांना मुख्यमंत्री बनावं लागलं आणि आमचं दोघांचंही लर्निंग ऑन the job होतं. आम्ही दोघे अप्रेंटिसशिपमध्ये करत होतो. पण ते करत असताना मग कोविडचा काळ आला. पण एक चांगलं आहे, आम्ही आम्हाला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपिरियन्स नाही.